सरत्या वर्षाला निरोप देत नवी स्वप्न, नव्या आशा, नवी उमेद व नाविन्याची कास धरत नवीन वर्षाचं स्वागत करू. आपली सर्व स्वप्न, आशा, आकांक्षा पूर्ण होत या प्रार्थनेसह सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय विजय बलुगडे साहेब, कोल्हापूर जिल्हा प्रमुख, शिवसेना शिंदे गट. कोल्हापुरात महानगरपालिका निवडणुकीसाठी आज अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी आमदार राजेश क्षीरसागर यांचे पुत्र ऋतुराज क्षीरसागर यांचा अर्ज भरतेवेळी पालकमंत्री तथा राज्याचे आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री प्रकाशराव आबिटकर यांनी हलगीच्या ठेक्यावर भन्नाट डान्स केला. या डान्सची चर्चा आज जिल्हाभर झाली. कोल्हापूर शहरचे आमदार राजेश क्षीरसागर यांचे पुत्र ऋतुराज क्षीरसागर यांना महायुतीतून उमेदवारी जाहीर झाली आहे. आज दुधाळी येथे प्रचंड शक्ती प्रदर्शनाने त्यांनी अर्ज दाखल केला. हा अर्ज दाखल करताना हलगीच्या ठेक्यावर पालकमंत्री प्रकाशराव आबिटकर यांनी भन्नाट डान्स केला. यावेळी बोलताना पालकमंत्री प्रकाशराव आबिटकर म्हणाले की कोल्हापूर महानगरपालिकेवरती महायुतीचा झेंडा फडकवण्यासाठी कार्यकर्त्यांनी जोमाने कामाला लागावे. महापालिकेवरती सत्ता आल्यास कोल्हापूरचा चेहरा मोहरा बदलू, अशी ग्वाही त्यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. यावेळी आमदार राजेश क्षीरसागर तसेच शिवसेनेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.